पावसाची हजेरी लागताच गोंदियाच्या बाजारपेठेत जंगली मशरूम विक्री करता आलेत. या जंगली मशरूमला बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे. सोबतच चांगला दर देखील मिळत असून प्रति किलो एक हजार दोनशे रुपये प्रमाणे याची विक्री केली जात असली तरीही मशरूम खवय्ये मशरूम खरेदीकरता बाजारात गर्दी करतायत. नैसर्गिक वनसंपदेने नटलेल्या गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जंगलं असून विजेच्या कडकडाटासह पावसाची हजेरी लागताच जंगल भागात नैसर्गिक पद्धतीनं ही मशरूम स्वतः उगवत असून गावकरी सकाळी जंगलात जाऊन मशरूम खोदून आणतात आणि त्यांना स्वच्छ पाण्यानं धुवून त्याची विक्री करतात. सध्या मशरूमचं उत्पादन येणं सुरू झाल्यानं एक हजार दोनशे रुपये किलोंचा दर देखील मिळतोय. तर मशरूम ही आरोग्याला पोषक असल्यानं डॉक्टर देखील पावसाळ्यात जंगली मशरूम खाण्याचा सल्ला देतात.
थोड़ा ऊपर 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 उठाओ.
या फक्त श्रावण महिन्यातच मिळतात आणि भाजी पण एकदम टेस्टी वाटते. हो, नॉनव्हेजपेक्षा नॉनव्हेजपेक्षा चा छान लागतात. बाराशे हजार रुपये चालू आहे.
वगैरे राहते याचं खाण्याचं?
हां, चांगलं असते ना, जसं शरीराला पोषक असतात, प्रोटीन्स वगैरे असतात यांच्यामध्ये भरपूर.
हे बारा सौ रुपये किलोना विकते. बारा सौ रुपये किलो म्हणी एक किलोचा रेट आहे बारा सौ रुपये. ह्या श्रावण महिन्यात दर एक महिना दीड महिन्यासाठी येते. ते मटन मटन जास्त त्याच्यापासून जास्त महाग राहते न सर्व लोक चा चांगल्याप्रमाणे चावीनं खातात येले ना. हा आयुर्वेदिक असते, सर्व जंगलातच भेटते हे असं आहे. डॉक्टरी सल्ला देते की ह्या पावसाळ्यात म मशरूम खाल्ल्यानं स्वास्थ्य चांगला राहतं जंगलात ना.
किती वाजता जाता आपण?
सकाळी आम्ही सहा वाजता निघतो इकडे. तर जंगलात ते आदिवासी लोक आणून आम्हाला देतात, त्याच्यापासून आम्ही खरेदी करून येते. शंभर रुपये दोनशे रुपये जास्त आम्ही विकतो. हजार रुपये आणताना बाराशे रुपये विकतो.